सकाळी मित्रांनो, मी आत्ता बाहेर पडलेलो आहे आणि मॉर्निंग वॉक आत्ता वाजलेत 6 वाजून 17 मिनटं 6 वाजून 17 मिनटं झालेली आहेत. हे माझे मित्र, what is your name?
Jimmy, Jimmy. Jimmy.
Mister Jimmy.
Mister Mexico.
You are from? हे सुद्धा मेक्सिकोमधनं आलेले आहेत आणि मी आत्ता जस्ट वॉक करायला निघालो होतो तर वाटेत ते मला भेटलेले आहेत. तर हो, सो गुड मॉर्निंग. आत्ता मी खरं तर इनफॅक्ट व्हिडिओ चालू करणार नव्हतो इथला, कारण इथले व्हिडिओ आपले झालेले आहेत आणि पुढे जाऊन मी व्हिडिओ चालू करणार होतो. ठीक आहे, हा जिमे भेटला आणि आपण आता पुढे जाऊयात. खरं तर जसं मी म्हटलं तुम्हाला, मी तुम्हाला रिपीट दाखवणार नाही आहे, तर पण आत्तापर्यंत हे जे मागून मी हे कॉमन आहे. गेली 3-4 दिवस जर मी जात असेल तर हे कॉमन आहे. मी वेगळ्या रस्त्याने जाणार आहे. वेगळ्या रस्त्याने जाणार आहे तर तुम्हाला वेगळा एक्सप्लेन करायचं म्हटलं तर असं करता येईल की मी गेली 3-4 दिवस, 3 ते 4 दिवस ईस्टकडे जातो आहे, साऊथकडे जातो आहे किंवा नॉर्थकडे जातो आहे. पण आज मी फर्स्ट टाईम वेस्टकडे जाणार आहे. आता वेस्टकडे जाणार आहे हे कसं जाणवायचं, तर इकडे ईस्ट आहे. हा सनराईज झालेला आहे, समोरच सनराईज झाला असेल आणि आत्ता वाजले आहेत. इनफॅक्ट मी निघालो आहे आणखी लवकर बस अगोदर, पण आत्ता सनराईज झालेला आहे आणि मी आता ईस्टच्या ऐवजी वेस्टकडे जाणार आहे. वेस्टकडे जाणार आहे म्हणजे हे पहा, इकडे माझ्या उजव्या हाताकडे मी वळणार आहे, सॉरी, उजव्या हाताकडे वळणार आहे. आता मागून जो काय आलेला असेल कदाचित तो मे बी साऊथ असेल, मे बी नॉर्थ असेल और मे बी ईस्ट असेल. तर आपण आता वेस्टच्या दिशेने चाललेलो आहोत. आता त्यासाठी मला पहिलं हा रस्ता क्रॉस करावा लागेल, जेणेकरून मी सेफली पलीकडे जाऊ शकतो. कारण तुम्हाला तर माहिती आहे, आपण अननेसेसरी रिस्क घ्यायची नाही. धावतच आलो खरं मी, ही गाडी येते. आता मी सेफली या रस्त्याने वेस्टकडे निघालेलो आहे.
हां, पलीकडच्या बाजूने मी येत होतो, तर आता अलीकडच्या बाजूला आलेलो आहे आणि असं आपण असं पुढे आपण जाणार आहोत. टेंटेटिव्हली असं गृहीत धरू शकतो आपण, आमचं प्लेनफिल्ड आहे तर एक कोपरा इथपासून असा आहे फार लांबपर्यंत. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं असेल की प्लेनफिल्डचा आकार ऑक्टोपससारखा असेल, तर त्यातला एक ऑक्टोपसचा लेग ह्या इथपासून एक ऑक्टोपसचा लेग सुरू होतो. हे सुद्धा प्लेनफिल्ड आहे. म्हणजे थोडंफार तुमच्या लक्षात येईल. तर आपण आता असं चाललो आहे पुढे, म्हणजे वेस्टच्या दिशेने. बरोबर आहे ना मित्रांनो? बरोबर आहे ना? दाखवतो मी ते. असं आपण वेस्टच्या दिशेने जाऊयात, पाहूयात कुठपर्यंत होतं आहे ते. वेस्टच्या दिशेने जाताना माझ्या डाव्या बाजूला इकडे इकडे पण कॉलनी आहे. तर याला नेबरहूड वगैरे काहीतरी म्हणतात, मला प्रॉपर वर्ड माहिती नाही, त्यामुळे मी तो म्हणणार नाही आहे. पण इकडे वस्ती आहे, वस्ती आहे म्हणा किंवा कॉलनी आहे. आणि आपण आता सरळ जाणार आहोत. आणि मी माझ्या मनाने जे वेस्ट म्हणलं होतं ते पहा, ते खरं आहे खरं तर. <laughs> West 143rd Street. हे म्हटलं आपलं सूर्याचं डायरेक्शन असलं की कळतं ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ. काल मित्रांनो मी प्लेनफिल्ड डाऊनटाऊनला गेलो होतो आणि प्लेनफिल्ड डाऊनटाऊनला बरेचसे व्हिडिओ काढलेले आहेत. आता प्रश्न आणि पण ते सगळे जे व्हिडिओ काढलेले आहेत ते गोप्रोमध्ये काढलेले आहेत. आणि मला आता प्रश्न पडला आहे की आता ते गोप्रोमधल्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे मला. पण मोबाईलमध्ये ट्रान्सफर करताना माझ्या मोबाईलची काहीतरी कॅपॅसिटी असेल आणि माझे इतके व्हिडिओ आहेत, तर आता स्टोरेज कसं मॅनेज करायचं ते माझ्यापुढे आता गहन प्रश्न पडलेला आहे. कारण मोबाईलची पण काहीतरी कॅपॅसिटी असेल. आता टेक्निकली मला माहिती नाही आहे खरं, पण मी अजून ते मोबाईल गोप्रोमधलं मोबाईलमध्ये ट्रान्सफर केलेलं नाही आहे. आता घरी गेल्यानंतर मोबाईलमधलं ट्रान्सफर करेल. आणि दुसरं असं होईल मला की इतके जर व्हिडिओ असतील माझे तर ते सर्व व्हिडिओ 12-13 मिनटाचे कसे करायचे? कारण मी तर तुम्हाला सारखंच सांगत आलेलो आहे की मला एडिटिंग जमत नाही आहे. पाहू आता काय होईल ते होईल. आपल्याकडे मित्रांनो हे लाईटचे पोल जे असतात ते लोखंडी असतात, ते आपल्याला तर कल्पना आहे. पण अमेरिकेमध्ये हे लाईटचे पोल पहा, पूर्णपणे लाकडी येते.
पूर्ण लाकूड आहे. हळूहळू मी प्लेनफील्ड, माझं प्लेनफील्ड मागे टाकत चाललेलं आहे. आणि ही शेती कुठली आहे माहिती नाही मला. आता इथे माझा रस्ता हा पहा, हा परत पोलसुद्धा लाकडीच आहे. आता कडेकडेने मी पुढे एक चौक आहे, मला माहिती आहे. अंतर फार आहे. ठीक आहे, आपण पुढे जाऊयात. कोण आलेलं आहे. आणि हा जो ट्रक गेला ना, अशा ट्रकचं मे बी गोडाऊन म्हणा और मे बी वेअरहाऊस म्हणा आहे पुढे. आपल्या इथं जसे गुंठे मोडतात, गुंठे विकतात आणि ओनरशिप वगैरे करतात, तसला प्रकार आहे पहा इथे. मागच्या वेळेला 2 वर्षापूर्वी मी आलो होतो तर हे सर्व मोकळं होतं आणि 2 वर्षात समोरचं जर थोडं इकडचं जे कन्स्ट्रक्शन हे या बाजूचं जे दिसतं आहे ते ओपन प्लॉट होतं आणि कन्स्ट्रक्शनसुद्धा सुरू नव्हतं. म्हणजे तो तिथे अशी मोकळी जागा होती लिटरली अशी. आणि आता 2 वर्षात तितकं प्रगत तितकं झालेलं आहे. आज खरं जरा लवकर उठलो होतो, पण बाहेर पडायला मला फार उशीर झाला आज, कारण गेली 2 दिवस सकाळी उठल्यानंतर पावसाचं वातावरण, त्यानंतर थंडी हॉरिबल. पण आज असं वाटलं की थंडी असेल, पण बाहेरून पाहतो तर अगदी लख्ख ऊन पडलेलं आणि थंडीचं नामोनिशान नाही आहे. इनफॅक्ट नामोनिशान नाही म्हणजे थोडं गार वाटतं तरी मी जर्किन घातलेलं आहे स्पेशल. आणि इथपासून मी दाखवायला सुरुवात करतो आहे. मी बऱ्याच वेळा उल्लेख केलेला आहे की स्टॉपच्या निशाणीचं काय म्हणून. तर आता ह्या ज्या येणाऱ्या गाड्या आहेत त्याच्या विरुद्ध बाजूला तिकडे जातील गाड्या. तर तुम्हाला थोडंफार जर स्टॉपचं चिन्ह आता ही कार गेलेली आहे ना पलीकडून, ती स्टॉपच्या तिथे थांबणार म्हणजे थांबणार. देवाचा देव जरी आला ना तरी तो सरळ जाणार नाही. आता इथे पाहणारं असं लिटरली कोणी नाही आहे. कित्येक किलोमीटरपर्यंत तो थांबला आहे सेकंदभर की नाही, माझ्याशिवाय इथं पाहणारं कोणी नाही आहे. आता ही ते सोडलं, ही गाडी पहा जी पलीकडे माझ्या उजव्या हातानं गेलेली, थांबणार म्हणजे थांबणार. आपल्याकडे कसं एखादा टर्न आला की आपण ब्लाइंडली कोणी समोर दिसत नाही ना, डायरेक्ट जसं वळतो तसं इथे कुठेही होत नाही. आणि हे मेन म्हणजे आता तरी निदान ठीक आहे.
सकाळ सकाळ आहे किंवा काहीतरी, पण रात्री 2 वाजता, 1:30 वाजता, पहाटे 2 वाजता, 3 वाजता, 1 वाजता केव्हाही जरी तुम्ही आलात ना, तर तेव्हासुद्धा हा या स्टॉपला थांबणार म्हणजे थांबणार. तसंच हे पहा, आता त्या ही उजवीकडनं गाडी येते, तिला मागे कोण त्यांनी तिकडनं पण त्याला दिसलं असेल कोणी नाही आहे, पण तिथे स्टॉपचं चिन्ह आहे, तिथे ते थांबणार म्हणजे थांबणारच. मला थांबणार म्हणजे थांबणार म्हणायचं आहे की स्पीड कमी करतात, म्हणजे अगदी काय करकचून थांबतात असं नव्हे, पण स्पीड कमी करतात आणि काही सेकंदभरचा वेट पण होतो. आपण असं मागून आलेलो आहे आणि आपण असं आता सरळ नको जायला, मी सरळ गेलेलो आहे, नेक्स्ट टाईम जाऊ. उजवीकडे, इकडे डावीकडे वळतो. डावीकडे वळलो आहे गाड्यांनो मी, पण माझा व्हिडिओ 10, 22, 23, 10 मिनटापेक्षा जास्त झालेला आहे, त्यामुळे मला पुढे जाईपर्यंत तो कट करावा लागेल. तर मी आता फक्त एक 360 डिग्रीमधला अँगल दाखवतो आणि आपण पुढचा व्हिडिओ करूयात. 360मध्ये मी दाखवतो आता आपण. हे पहा, आणि हा पाहतो पुन्हा ट्रक थांबला आहे, तिथे स्टॉपचं चिन्ह आहे, ठीक बरोबर आहे. आणि नंतर उद्या जाऊयात. तर चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.